दक्षिण solapur तालुक्यातील पारधी समाजाच्या वस्तीवर गावकऱ्यांनी सामूहिक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून पूर्ववैमनस्यातून हा प्रकार घडल्याची माहिती येत आहे. या घटनेत घरातील साहित्याची तोडफोड करण्यात आली असून काही महिला व तरुणींची छेडछाड करून मारहाण तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप आला आहे. स्थानिक गावक यांनी सशस्त्र हल्ला करून तीस ते चाळीस घरांवर दगडफेक केली. महिला आणि अल्पवयीन मुलींची बेअब्रू करण्यात आली. या प्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यामध्ये चौदा संशयितांवर विनयभंग ॲट्रॉसिटी करण्यात आली असून तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. बुधवारी दिनांक एकतीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. दक्षिण solapur तालुक्यातील कुंभारी येथे किरकोळ कारणावरून एका गटाने दुसऱ्या गटावर दगडफेक केली. या प्रकरणी एका महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद आंदोडगी, जी जी पाटील, कल्लू छपेकर, संतोष कुदरे, नागेश कुदरे, श्रीशैल माळी, आप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज खाडे, चंदू रेड्डी, आमा अंदोगडी, सर्व राहणार कुंभारी यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुंभारी गावाजवळ अनेक वर्षांपासून पारधी वसाहत अस्तित्वात आहे. त्यांच्याकडे गुन्हेगार म्हणूनच पाहिले जाते. बुधवारी दिनांक एकतीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कुंभारीतील पारधी कॅम्प येथे किरकोळ कारणावरून आरोपी घरामध्ये घुसून छेडछाड करत असताना अडविले असता दगड घेऊन मारल्याने डोळ्याखाली जखम झाली. तसेच यावेळी सर्वजण तुला खूप मस्ती आली आहे का असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून त्यावेळी फिर्यादीनेही त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली असता त्याचवेळी एक महिला भांडण सोडवण्याकरिता आली असता आरोपीने सात ग्रॅमचे सोन्याचे गंठण तोडून घेतल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. यावेळी शहर व जिल्ह्यातील पारधी समाजातील अनेक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गर्दी केली होती. त्यावेळी अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी भेट घेऊन आरोपींची तात्काळ अटक करण्याची मागणी केली.